आपल्या मालकाशी प्रामाणिक निष्ठा ठेवून अहोरात्र काबाड कष्ट करणारे अनेक सालगडी आजवर आपण पाहिले असतील. आपल्या मालकासाठी अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करताना आपण त्यांना पाहिलं असेल. परंतु कधी कधी अशी घटना समोर येते जी सगळ्यांनाच हादरवून टाकते. अशी एक घटना सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात समोर आली आहे. सोन्याच्या लोभापायी सालगड्यानेच आपल्या मालकाचा अत्यंत क्रूर पद्धतीनं जीव घेतला आणि मृतदेहाचे तुकडे करून शौचालयाच्या खड्ड्यात पुरले. अलीकडच्या काळात खून करताना आरोपी अमानुषपणाचा किती कळस गाठतोय हे यातून दिसून येतं. आरोपी पाशवीपणाची सीमा ओलांडत आहेत, यातून भयंकर क्रूरता समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना असं स्टेटमेंट मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील दिलं होतं, ज्याची प्रचिती पुन्हा एकदा मोहोळ तालुक्यातील या निर्घृण हत्येवरून आपल्याला येते. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, ही हत्या कशी घडली आणि मालकाच्या अपहरणाचा बनाव करून पळ काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या सालगड्याला पोलिसांनी अखेर कसं ताब्यात घेतलं, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मिळालेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडी येथील krushna narayan chame वय वर्ष बावन्न हे आपल्या कुटुंबासमवेत काळेवाडी पुणे येथे राहत होते. यल्लमवाडी येथे दहा ते पंधरा दिवसातून एकदा येऊन आपल्या शेतीची पाहणी करत होते. शेतातील द्राक्षांच्या बागेची काळजी घेण्यासाठी आणि इतर शेती कामांसाठी त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील सांगवी येथील सचिन भागवत गिरी याला कामाला ठेवलं होतं. गेल्या दहा महिन्यांपासून तो सालगडी म्हणून काम पाहत होता. दरम्यान चौदा डिसेंबर रोजी नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरातून दोन अज्ञात व्यक्तींनी दुचाकीवरून येऊन चामे यांच्या अंगावरील सोनं घेण्याकरिता किंवा अज्ञात कारणास्तव त्यांचे अपहरण केलं असल्याची फिर्याद त्यांचा मुलगा विश्वजित चामे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा तपास सुरू झाला. पोलिसांनी तीन दिवस कसून तपास केला, पण त्यांना कुठेच धागेदोरे मिळत नव्हते. पोलिसांनी सर्व जिल्ह्यातील आणि आसपासच्या जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात तपास यादी पाठवून मिसिंग व्यक्तीच्या मोबाईलचे सीडीआर काढून त्यांनी अवलोकन केलं, तरीही सुगावा हाती लागत नव्हता. चामे यांच्या शेतापासून साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरापर्यंत शेती व वन विभागाची जमीन आहे. सदरच्या ठिकाणी राहती लोकवस्ती किंवा सीसीटीव्ही सारख्या विविध तांत्रिक बाबी नसल्यानं पोलिसांना तपासात अडचण येत होती. krushna chame याचा मोबाईल देखील घरीच आढळला होता. सालगड्यावर संशय घ्यावा तर त्यानेच मालकाचे मोटारसायकलवर घेऊन अज्ञात व्यक्तींनी अपहरण केल्याची माहिती दिली होती. पोलिसांनी पुन्हा पुन्हा सालगडी सचिन गिरी याच्यावर प्रश्नांची सरबत्ती चालू केली. दरम्यान मोहोळ पोलिसांनी या घटनेची चौकशी करत असताना विसंगती समोर येत होती. त्यातून सचिन गिरी याला संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली. सदरचा गुन्हा हा त्याने स्वतः केल्याची कबुली दिली. हा गुन्हा त्याने आर्थिक कारणांनी व सोन्याच्या लोभापायी केल्याचं सांगितलं. सालगडी सचिन गिरी याने आपले शेतीमालक krushna chame याच्या डोक्यात वारंवार हातोडा मारून प्रथम ठार केलं. त्यानंतर त्याने धारदार हत्यारानं त्याच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करून ते वेगवेगळ्या पॉलीकॅब कॅरीबॅगमध्ये भरले आणि वस्तीवरील घराच्या पाठीमागे असलेल्या शोष खड्ड्यात पुरले. अंगावरील कपडे देखील जाळून टाकले. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने आपण हे कृत्य केल्याचं आरोपीने कबूल केलं. कोणत्याही माणसाच्या काळजाचा थरकाप उडेल अशा पद्धतीनं krushna chame याची केवळ अंगावरील सोनं चोरी करण्याच्या उद्देशानं निर्घृण हत्या करण्यात आली. krushna chame याच्या अंगावरील अठरा ते एकोणवीस तोळे सोनं, लॉकेट, अंगठ्या व सोन्याचे कडे असे दागिने मृतदेहाच्या तुकड्यासोबत खड्ड्यात पुरले असल्याचं आरोपी सचिन गिरी यांनी सांगितल्यानंतर सर्व सोनं पोलिसांनी जप्त केलंय. मृतदेहाचे तुकडे बाहेर काढून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. या खून प्रकरणी आरोपीला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केलं असताना त्यास चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सोन्याची लालसा आयुष्य पूर्णतः उद्ध्वस्त करून गेली. दरम्यान घटनेच्या आठवडाभरानंतर आरोपी सचिन गिरी वय वर्ष पंचवीस, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अंगावरील दागिने चोरी करण्याच्या उद्देशाने krushna chame याचा खून केल्याप्रकरणी सचिन गिरी याच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून ही घटना आपण एकट्यानेच केली असल्याचं सध्या आरोपी सांगत असला तरी यात अजून कोणी सहभागी आहे का याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रणजित माने आणि सहकारी करतायत. या घटनेच्या संपूर्ण चौकशी दरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार सोलापूर यांचं मार्गदर्शन लाभलं. अटक आरोपी सचिन भागवत गिरी यांच्या विरुद्ध धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलीस ठाणे येथे यापूर्वी चोरीविषयी तीन गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येते. ज्या व्यक्तीमुळे आपल्याला चार पैसे मिळतात, आपलं कुटुंब जगतं, त्याच मालकाच्या डोक्याला हातोड्याने जबर मारहाण करून खून करणं आणि मृतदेहाचे तुकडे तुकडे करून खड्ड्यात पुरणं कशासाठी? केवळ सोन्याच्या लोभापायी घडलेल्या अतिशय दुर्दैवी आणि अमानुष हत्या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.